नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची तयारी चालू आहे, खूप लवकर उठलेली. पाच वाजता उठले की सगळी कामं आवरतात. जसं की आज सईपरी खूप लवकर शाळेला जाणार आहेत, तर दोघींचे ना काहीतरी काही क्लासेस आहेत ना, शाळेतलेच आहेत. तर संध्याकाळीच पूर्ण मी विचारून ठेवत असते डब्याला काय बनवायचं, म्हणजे मला सकाळी अजिबात गोंधळ होऊन जात नाही. तर बटाट्याची भाजी गॅसवरतीच करावं बोललं, कारण की सगळ्याच गोष्टी जर चुलीवर करायचं म्हटलं की मग पटापट होऊन जात नाही. तर पोरला उठवायच्या अगोदर देवपूजा करून मग स्वयंपाकाला लागली. एका बाजूला तसंच गिरणी लावायचं माझं काम चालू आहे. जसं की बघा, कळीच्या लाडूला परत महालक्ष्मीच्या वेळेस लागणार.
नाही
तरी पण येते मागे आणि
नाही भाजत नाही लवकर ग.
पण लकी तेवढा पण गप नाही बसत.
हम्म.
रात्री दरवाजा लावायला
हे करते.
केला नाही का? भात नाही केला?
निघाला होता वानरचा, परी भेट होती. तर हे बघा, वानर आपल्या शेळीच्या पत्र्यावर चढलाय. <laughs> लकी लागलाय माग. ह्याचा जोडीदार कुठे गेलाय का माहिती. ए बाई जा बाबा आता तुझ्या घरा. हे बघा आपल्या पत्र्याच्या शेडवरती <laughs> एकच कसं काय आलाय काय माहिती आई. एकटाच बरा आलाय. त्याचा जोडीदार आहे की अजून एक? त्याचा जोडीदार जोडीदार आहे की एक? हा, हे आपल्या पत्र्यावरती <laughs> उतरा लागलाय. उतर उतर, अटॅक करू नको म्हणजे झालं बाबा. पळालेच रे आम्हाला. शेळ्यांना काय करत नाही ना? हाय हाय. आणि नळाला पाणी आलंय, वरती सोडले. होय, शेळ्याला काय करत नाही ना? आंब्याचा सापा खायलाय आई. आंब्याचं कवळा कवळं पानं खायलाय. आंबा आंबा बसलंय निवांत. आई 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 चला आई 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 जांभळा येते, या लवकर परत. हो काय तरच बाई. कुठे आहे? पत्रावर गेला काय? हा हा, टाकी भरली टाकी भरली. चल करा. तू बसले जावं. लकीला भ्यायला आले. हो, किती जरी केलं तर तुला झाडावर चढायला यायचं नाही लकी. लकुडे <laughs> नाही नाही आई लकी वर चढ ये मामी नाही गेला गच्चीवर लकी, लकी गेला गच्चीवर, गच्चीवर गेला, वर गेला वर, होय गच्चीवर गेला. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आता वानर आलाय आपल्या गच्चीवरती, इथंच किचनच्या स्लॅबवरतीच आहे. तर त्याला ह्यांनी दिलं चपाती खायला. लकीची इतकं म्हणजे ते हे चालू आहे ना, तर हा इथं कसं काय आलाय, झाडाला चढायला बघतोय, त्याला काय झाडावर चढायला का अजिबात येणार नाही. आणि घरातली सगळी कामं झालेत आणि सगळेच आज नाश्त्याला चपाती भाजी असंच खाल्लंय आणि मग ते एक एक चुरीत भाजलेली कणसं. तर आता बघा पाणी याची वाट बघत होते, तर पाणी भरून आता चालले मी सांगोलला. तर आता महालक्ष्मी तयारी, जसं की बघा घरातलं जे काय थोडंफार किराणा आहे ते किराणा आणायचे, जसं की आता लाडू वगैरे जे थोडं थोडं काय असेल ते बनवायचे ना, ते सगळं साहित्य मला आज आणायचे. परत उद्या हरतालिका आहे, परत उद्या पण जमणार नाही आणि ते भाजणी वगैरे भाजायचे आहे, थोडं थोडंच बनवायचं आहे, पण सगळं तर करावंच लागणार आहे. परत लगेच पितृपक्ष पण चालू होतो आणि महालक्ष्मीची तयारी सगळ्यांची चालली असणार आहे, तशी आमची पण घाई थोडी थोडी चालली आहे. तर सकाळ सकाळी ती डाळ थोडं दळून घेतली, जे बुंदीच्या लाडूसाठी आणि भजे वगैरे करण्यासाठी घरगुती डाळ, आपल्या मळ्यातली डाळ आहे. आणि आज डाळ पण भाजावं म्हटलं, पण चुलीवर परत इतकं वारं लागायला ना, स्वयंपाक केलं ना तर खूप वारं लागायला आणि खूप दगदग पण होईल म्हटलं. उन्हाळ्याचं पाणी, पण डाळ भाजायचं पण अर्धवट राहील, सांगोलला पण जायचं आहे, ते सगळ्याच गोष्टी राहून जाईल. तर चला तर जाऊन मला थोडंफार किराणा पण आणायचं आहे, ते पण आणून घेते. आणि थोडीफार जी जी छोटी छोटी कामं आहेत, जसं की बघा खोबरं वगैरे चिरून ते सगळं मला बारीक वगैरे आज करून घ्यायचं. थोडं थोडं जर प्राथमिक गोष्टी केल्या का पटकन कुठलंही जर साहित्य घेऊन कुठलं पदार्थ जर बनवायला लागलो तर पटकन होऊन जाईल. आणि ही जी मी साडी वेअर केलेली तर हा ब्लाऊज तुम्हाला शिवलेला मी माहीतच आहे, त्याच्यावरती परत थोडंसं नॉर्मल डिझाईन केलं, अशा पद्धतीचं मी नॉर्मल डिझाईन केलं जेणेकरून थोडंसं कापड खूप शिल्लक होतं. आणि काल माझे ब्लाऊज शिवून झाले की ते तीन तरी ब्लाऊज माझे शिवायचे होते, मग ते काल मी तेवढं करून घेतलं हे असं. आणि तीनशेची साडी, त्या मानाने मला साडीचं सूत पण खूप आवडलं गेलं, ह्या साडीचं सूत पण खूप छान आहे. आणि विशेष म्हणजे मला कलर बघता क्षणी आवडलेले आहे, अगदी रिझनेबल असं प्राइस आहे, त्यामुळे मी दोन तीन साड्या घेतलेच घेतले. तर असं सांगोला वगैरे जाताना किंवा घरात सणवार असेल स्वयंपाकाच्या टायमिंगला वगैरे असं घालायला बरं पडते. हळदी कुंकू वगैरे असतात ना आमच्या इकडं, तर त्यासाठी पण बरं पडते मला. तर चला हे लागलेत माझ्या बघा, हे लागलेत माझ्या पाठीमागं. अकरा वाजता लाईट येणार आहे, परत त्यांना दारं धरायला जायचं आहे मळ्यात. परत संध्याकाळी सात सहा वाजता लाईट जाते ना, त्यामुळे खूप घाई. आता हे दोन चार तास त्यांचे बुडणारच आहेत, मग किती पाणी द्यायचं आणि किती ठेवायचं असं होऊन जाते. तर चला पटकन आपला किराणा आणून घेते.
आज जेव्हा ना बाजारात गेलो सांगोल्यात, इतके सुंदर सुबक असे गणपती बाप्पांच्या मूर्ती होते ना, खूप असे स्टॉल लागलेले. कुठली मूर्ती घ्यावं आणि कुठली नाही असे. तुम्हाला हे जे मोठे मोठे मूर्त्या दिसतात का, तर हे मंडळासाठी नव्हे बरं का, तर हे घरगुती लोक सुद्धा नेत होते आणि अगदी स्वस्त अशा मूर्त्या होत्या. तर एकदम मोठ्यातली मोठी तुम्हाला दाखवते. तर जे आता हे स्टॉलवरचे आहेत तर ते दोनशेपासून पुढं चालू आहेत. आणि हे जे समोरचे जे मोठे आहेत तर ते तुम्हाला सांगते पाचशे ते चारशे, किमान तीन फूट, साडेतीन फूट, अडीच फूट. ज्यांच्या घरी महालक्ष्मी नाही त्यांना मग खूप हौशी असतात लोक, मग घेऊन जातात गणपती बाप्पा. तर सईपरीची एक इच्छा होती की बालगणेश मिळालं, पण आपल्या गावात मिळालंच नाही. तर गावगोंडी चालवायचं म्हटलं की नाही, गावातच घ्यावं लागतं गणपती. ह्यांचं एक असं म्हणणं असतंय की अश्विनी बाहेरच्या लोकांचा फायदा करून देण्यापेक्षा आपल्या गाववाल्यांना मोठं करायचं. तर त्यामुळं आम्ही गावातलंच घेतो. जशी मूर्ती येईल त्यातल्या त्यात पण आवडती मूर्ती घ्यायचं हे मात्र पक्कं आहे. तर हे लाल जो धोतरवाला गणपती बाप्पा आहे का, मला ते खूप आवडलेलं. तर एक से एक बडकर मूर्ती. आणि महालक्ष्मीचं साहित्य जर बघायला गेलं अगदी वेड लावणारं असं होतं. भरपूर अशी शोचे वस्तू, जसे की बघा दागिने असो, अडण्या असो किंवा आपलं भरपूर अशा माळा, रांगोळ्या, पाट, अक्षरशः बाजारपेठ गच्च भरलेली होती. एका बाजूला भरपूर अशी गर्दी होती, दुसऱ्या बाजूला एवढी काय गर्दी नव्हती. त्या बाजूलाच आम्ही फिरत होतो. जसं की दाराच्या तोरणापासून ते तर हळदी कुंकवाच्या करंड्यापासून ते सगळी सगळं दागिने आले होते. तर आमच्याकडे तर दागिने सगळे आहेत, त्यामुळे मी दागिने घ्यायच्या भानगडीत पडले नाही आहे. पण माझ्याकडं एक दागिना नाही आहे, एक दागिना मात्र आपल्या एक ताई आहेत गोड, तर त्या मला पाठवणारच आहेत गौरीसाठी. त्यामुळं मी काय घेतलेच नाही आहे. आणि बाजारात कुठल्या वस्तूला हात लावायला तर शपथ इतकी महागाई आहे ना, भरपूर अशी महागाई आहे. पण ज्यांच्या या लेकींचे लग्न झालेले असतात ना नवीन, तर आमच्या इकडं तर पद्धत आहे बरं का, जर नवीन लग्न झालं का तर वर्षाच्या आतमध्ये म्हणजे पहिल्या गौरीच्या सणाला आईवडिलाकडून गौरीचं सण आणून घ्यावा लागतो. जसं की बघा काय खेळणे असतात, गौरीचे मुखवटे, तर कोण आणण्यात देतात कोण नाही, तर असं सण द्यावं लागतं, पाच पदार्थ खेळणे. तर पिलोंडे आणि गौरीचे हे सुंदर किती छान नाजूक नाजूक मूर्त्या आल्यात ना, खूप छान. सहज मी विचारली किंमत पिलोंड्याचे, तर ना हजारला जोडी. आणि बघू शकता भरपूर अशी हारं आणि भरपूर असं ऊन, इतकं ऊन होतं ना आज, असं वाटत होतं का मी उन्हाळ्यातच वावरते की काय. त्यामुळं उन्हामुळं पण ना दुपारचं थोडंसं फिरायला नको वाटत होतं. तर रांगोळी मला सईपरीनं सकाळी सांगितलं होतं की आई स्किन कलरपासून ते ब्लॅक कलरपर्यंत सगळे आण, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपल्या परूबाईला आणि सईबाईला रांगोळी इतकी काढायला आवडते ना, खूप छान दोघी रांगोळी काढतात. मी तुम्हाला खरं सांगते, परी तर आता चौथीलाच आहे, सई आठवीला गेली. जेव्हापासून सई ना चौथीला तिसरीला होती ना तेव्हापासून मी रांगोळी म्हणून सणाला काढलेले नाही आहे, तेव्हापासून मी रिटायरच घेतलेला आहे. आणि त्यांना म्हणजे इतकं आवडते रांगोळी काढायला, खूप छान डिझाईन काढतात. ते एक माझं कामच वाचलेलं आहे. रांगोळी जर काढायचं म्हटलं सणा दिवशी तर एक तास मला आधी लागायचा, त्यामुळं दुसऱ्या कामाला सुद्धा ना हात लागायला मला खूप उशीर असं लागायचा. तर साईडला बघू शकता जे गणपती मंडळ वगैरे आहेत त्या मंडळांची पण तयारी चालू आहे. रांगोळी पण घेऊन झाली आणि काही वस्तूंची किमती पण विचारल्या. जे वस्तू माझ्याकडे आहेत त्या वस्तू मी घ्यायचे का भानगडीत पडले नाही, पण बघावं असं तर आपल्याला सगळ्यांनाच वाटते बघायला काय. आणि इकडे बघा लगेच आम्हाला ना किराणा पण काय थोडं घ्यायचं होतं आणि ह्यांची एक घाई की अश्विनी पटापटा आवर, आणि त्यांना पण मळ्यात जायचं होतं, कारण की अर्धा दिवस तरी पूर्ण आमचं सांगोल्यामध्येच गेलं होतं.
एका महालक्ष्मीचं साहित्य आणलं होतं घरी, तर सगळं एका बाजूला ठेवले.
जे काही फराळीला बनवायचं साहित्य आहे ते पटपट माझं घेणं चालू आहे आणि लवकरात लवकर आम्हाला घरी पोहोचायचं होतं, कारण की लाईटीचं पण नियोजन असतो ना, लाईट गेली की मग परत काही उपयोग नसतं पाणी द्यायला.
तर कुकरच्या ना बॉक्समध्ये त्याचं सगळं एका बाजूला काढून ठेवले, म्हणजे मला पटपट पटपट जेव्हा करायचं त्यावेळेस घेता येईल.
ना आठ वाजले आणि आता मी फ्रेश होते. आल्या आल्या घर झाडून भांडे वगैरे घासायची होती, बरेच अशी कामं होती आणि जे काही साहित्य आणलं ते सगळं एका बाजूला काढून ठेवलं. भाजणी वगैरे तर मी अजून काहीच केलं नाही. आणि यायला पण आम्हाला खूप उशीर झाला आणि आल्याला आधी जेवण केलं, कारण की सांगोल्यातच आम्हाला खूप उशीर झाला त्यामुळं. आणि आता बघा जेवण उशीर, जेवण काही गेलंच नाही कोणाला, सईपरी पण कोणी असं पोट भरून काही जेवलंच नाही. भरपूर असा भात आहे, तर असाच भात जर ठेवला, पांढरा जर खाल्ला तर हा भात आहे ना संपणार नाही, त्यासाठी ना आता एक जुगाड लावले. तर चिकन मसाला घेतलाय आणि रोजचं काळा तिखट आहे, हळद, मीठ आणि भरपूर असं ना मोठा मोठा लसूण आणि आलं चेचून घेतले, कढीपत्ता भरपूर असं कोथिंबीर, कांदा, टमाटर घेतले आणि छान ना फ्राईड राईस आहे ना, दरवेळेस आपल्याकडे सिमला मिरची असतं तर ते नाही आहे, तर भरपूर असं साहित्य घालून छान असं ना फोडणीचा भातच तयार करणार आहे. तर तसं जर केलं तर हे भात पटकन संपून जाणार आहे, त्यासाठी इकडं माझी तयारी चालू होती तसंच म्हटलं. आणि भाकरी करायच्या अगोदर तव्यावरतीच तर आपल्या ताई येतात नेहमी म्हणतात अश्विनी ह्याच्या सालं काढत बसू नको, तर ह्याला ना हलकं हलकं भाजून घेणार आणि हाय असं ह्याला बारीक पूड करून घेणार आहे विलायचीचं, लक्षात राहणार नाही, त्यामुळे मी आता विलायची हिथंच ठेवले. आणि आता स्वयंपाक जर झाला लगेच डाळ पण भाजून घ्यावं बोलते मी, आणि भाजी पण करायची आहे मला. आणि एक मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर हा झारा घ्यायचा होता मला, अगदी मजबूत असा झारा आहे बघा, अगदी मजबूत असा झारा आहे. तर ह्याच्यानं कळ्या पडतात का नाही मला माहित नाही, पण जे कळ्या पाडलेल्या असतात दरवेळेस मी काय करायची, आपलं कुरुडी पापडी तळायचं जे झार आहे ना त्या झाराने मी काढायची. तर काय व्हायचं, ती कळ्या निम्या अर्धे बसायच्या, त्यात निम्या अर्धे नाही, खालचे काढूस तर वरच्या वर आणि खालच्या खाली थोडं तोपर्यंत पक्क कळ्या तयार व्हायच्या. मग ते एरबडल्यान व्हायचं माझ्या भाषेत बोललं तर, एकतर आपण नवीन असतो, कळ्या पाडायचं म्हणजे खूप भीती वाटते, त्यामुळे म्हटलं हे झाराच घेतले. तसं जर बघायला गेलं तर खूप महाग आहे, तर मला दोनशे नव्याण्णव रुपयाला मिळाले हे. तर हे बघा ह्याच्यावरतीच आहे रेट, बाहेर जर घेतलं तर तीनशे नव्याण्णव. नेहमी आम्ही जिथून सामान आणतो ना तिथून घेतलेलं आहे, थोडंसं धाडस करूनच मी घेतलंय आणि आले आले हे पण लगेच मिळायला गेलते. तर भरपूर असं हरताळिकेचं ह्यांनी साहित्य आणलेलं आहे ते बघा. तर मकाचा तुरा आणलाय, मका आणलाय आणि हराळे पण आणले ते, हे बघा. आणि इतकं आम्हाला लागते. आणि जो आगाडा वगैरे आहे तर आपल्या बागेत भरपूर आहे आगाडा. तर हे बघा कणसं पण लागतात, थोडंफार जास्त आणले. जसं की आता शेजारी आता कोणाकोणाच्यात असते साहित्य, कोणाच्यात नसते. आणि कुठं कुठं ना चिक्कू, सीताफळ, परत पेरूचं थापा पण घेतात, पण आमच्या इकडे एवढं काही घेत नाही. पण धोत्राचं फुल असते आणि धोत्राचं फळ असतंय. अख्खं श्रावण महिना गेला ह्याने काय आणून दिलं नाही, काय तुम्ही काय आणून दिलं नाही.
हं?
आता सकाळी पण <laughs> आणायचं होतं का नाही मला माहित नाही.
भेटलं.
आणि सांगोल्यावरनं उशीर आले त्यामुळे वाळू पण काढायचं काय झालं नाही, म्हणजे हरतालिकेचं काहीच तयारी झाली नाही, फक्त एवढी माझ्याकडे तयारी झालेली आणि बागेतली फुलं वगैरे काढायची. आता सकाळी सईपरला जेव्हा घालवेल ना त्याच वेळेस हे सगळं मी काम करणार आहे. अगदी निवांत देव वगैरे स्वच्छ मला घासून पुसून पण काढायचे आहेत. आणि झाली कशी वाटली सांगा. कळ्या पटकन येतात, खाली पडत नाही काय नाही. आणि जेव्हा आपण भजी वगैरे तळतो ना त्यावेळेस पण एकदम म्हणजे किती जरी वजन आलं तर हे वजन घेऊ शकते. त्यामुळे म्हटलं आता हे झाऱ्याच घेऊया, कायमस्वरूपीच होऊन जातोय. तर चला मी भात करते आणि तुम्हाला पण ती रेसिपी दाखवते.
कढईला ना तुम्हाला थोडंसं पांढरं पांढरे डाग दिसत असतील तर कढईत थोडंसं पाणी वापरलं होतं. तर हे केलं होतं ना, मोदक केलं होतं. मोदक केल्यापासून कढई वापरली नव्हती आणि पाण्याचे ते डाग आहेत गरम पाण्याचे, ते जाईल ते पण. आणि ना इथं भाताला फोडणी द्यायचं चालू आहे आणि एका बाजूला सईपरीचा इतका कालवा चालू होता ना, कार्डशीट वगैरे त्यांचं काय तर काय आणायचं चालू आहे. तर काल जे कुकर आटला होता सगळ्या ताईंना कुकर खूप आवडला, छान वाटलं. फक्त एक दोन ताई म्हणाले की स्टीलचं आणायला पाहिजे होतं, तर आणू आपण नेक्स्ट टाइम. तर ह्या कुकरची हाऊस मी आणखीन भागवलेच नाही, तर ह्या कुकरचं मला काय अनुभवच नाही आहे, त्यामुळे त्या कुकरचं थोडा वेळ होता तर म्हटलं आपलं हरभऱ्याची डाळ पण भाजून घेतली आपल्या बेसनाच्या लाडूसाठी आणि विलायची सुद्धा ना थोडंफार गरम करून घेतलं आणि उद्या मी ते बारीक करून घेणार आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आणि थोडं थोडं म्हणजे तयारी आजपासून मी चालूच केली. तर चांगलं रात्रीचे नऊ वाजले होते मला डाळ भाजायला, तर उद्या दळून घेणार. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.